संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आता एका नव्या कराडची एंट्री झाली आहे. याच नव्या कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुख यांनी घुलेला मारहाण केल्याचा आरोप केला गेला. पुढे याच मार्गाने घुलेचा बदला घेण्यासाठी देशमुखांची हत्या झाल्याचं देखील सांगण्यात सांगितलं जात आहे. आणि आता या नव्या कराडमुळे देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील तपासाला वेगळीच दिशा मिळण्याची शक्यता आहे. सुग्रीव कराड असं या नव्याने एंट्री झालेल्या कराडचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटकेत असलेल्या त्या सात आरोपींमध्ये जयराम चाटे आणि महेश केदार याच्या जबाबातून सुग्रीव कराडचं नाव समोर आलेलं आहे. अवादा कंपनीमध्ये खंडणी मागायला गेलेल्या आरोपी सुदर्शन घुलेला मारहाण केली असा जबाब आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार यांनी दिला. संतोष देशमुखांना धडा शिकवायचा असा फरार आरोपी कृष्णा आंधळे यांनी आपल्याला सांगितलं होतं असं जयराम चाटे आणि महेश केदार याच्या जबाबातून समोर आलं. संतोष देशमुख प्रकरणात महेश केदार आणि जयराम चाटे दोघांच्याही जबाबात कुठेही खंडणीचा साधा उल्लेख नाही आहे. त्यामुळे केवळ वाल्मिक कराड आणि सुग्रीव कराड या दोन आकाच्या लढाईमध्ये देशमुखांची हत्या झाली आहे का? आणि दुसरीकडे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या जवळचा असलेला सुग्रीव कराड नेमका कोण आहे? सुग्रीव कराड वाल्मिक कराड सोबत त्याचं काय नातं आहे? सुग्रीव कराडची गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे? या सगळ्यांबाबत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सुग्रीव कराड हा वाल्मिकच्या नात्यातला आहे का असा एकंदरीत प्रश्न पडू शकतो. पण सुग्रीव कराड आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रक्ताचं नातं नाही आहे. पण या दो दोन्हीही कारणांमुळे साम्य मात्र प्रचंड आहे. वाल्मिक आणि सुग्रीव कराडने बीडमध्ये चांगलीच दहशत गाजवलेली होती. एकीकडे वाल्मिक कराडने माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजकीय ताकदीचा फायदा घेत बीडमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं, तर दुसरीकडे सुग्रीव कराडने सुद्धा आधी धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता बनून आणि नंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या मदतीने आपलं नेतृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. बजरंग सोनवणे या नावाची ही एक ब्रँड लोकसभेवेळी तयार झाला. त्या ब्रँडचा परिणाम असा झाला की लोकसभेच्या भाजपच्या तिकिटावर उभ्या असलेल्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि बजरंग सोनवणे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली. या सगळ्याच्या दरम्यान मुंडे यांचा हात सोडलेला सुग्रीव याने बजरंग सोनवणे यांच्यासाठी काम करायला सुरुवात केली. विशेष म्हणजे पूर्वी सुग्रीव कराड आणि बजरंग सोनवणे दोघे सुद्धा धनंजय मुंडे यांचेच कार्यकर्ते म्हणून काम करायचं, पण नंतरच्या काळामध्ये प्रत्येकाने आपापली जागा तयार करण्यासाठी मोठे प्रयत्न बीडमध्ये केले. बजरंग सोनवणे यांचा हात पकडला त्या सुग्रीवने दोन हजार बावीस साली केज नगरपंचायत निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांची मुलगी म्हणजेच डॉक्टर हर्षदा हिच्या विरोधात नगरसेवक पदासाठी फॉर्म भरलेला होता. मात्र कालांतराने सुग्रीव कराड याला खासदार बजरंग सोनवणे यांनी जवळ केलं. त्याचा वापर विष्णू चाटेच्या विरुद्ध करायला सुरुवात केली.
पुढे त्याचा परिणाम असा झाला की सुग्रीव कराड आणि विष्णू चाटे यांच्यात नेतृत्वासाठी मोठी लढाई सुरू झाली. बीडच्या केज तालुक्यात संत भगवान बाबा जयंती अगदी मोठ्या प्रमाणात साजरी केली जात आहे. दोन हजार तेवीसच्या जयंती उत्सवासाठी केज इथल्या शासकीय विश्रामगृहावरती सर्व समाजाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीला विष्णू चाटे आणि सुग्रीव कराड हे दोघे सुद्धा हजर होते. या बैठकीदरम्यान विष्णू चाटे आणि सुग्रीव कराड यांच्यात जयंतीच्या नेतृत्वावरून खडाजंगी पाहायला मिळाली. या खडाजंगीत आरोपी सुदर्शन घुलेची एंट्री होती. पुढे घुले विष्णू चाटेच्या बाजूने उभा राहिला आणि सुग्रीव कराडच्या अंगावरती धावून गेला. सुग्रीव कराड आणि घुलेमध्ये वादाची ठिणगी पडली होती. एक साधारण असलेला, मामूली असलेला सुदर्शन घुले आपल्या अंगावरती धावून आल्यामुळे सुग्रीव कराड अस्वस्थ झालेला होता. त्यात सुग्रीव कराड हा केज तालुक्यामध्ये डॉन म्हणून ओळखला जात होता. खऱ्या अर्थाने केज तालुक्यातील डॉन कोण अशी स्पर्धा सुग्रीव कराड आणि सुदर्शन घुले यांच्या दोघातच सुरू झालेली होती. घुलेचा त्याच्या टोळीला मारहाण झाली त्यावेळी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे यांना संशय होता की संतोष देशमुख हे आपल्याला मारहाण करू शकत नाहीत, त्याच्या मागे सुग्रीव कराडचा हात असावा असा संशय त्यांना त्यावेळेस आला होता. आणि त्यामुळे आपण संतोष देशमुख यांचा यांचं अपहरण करायचं आणि त्यांच्याकडून ती सगळी माहिती काढून घ्यायची असा कट या टोळीने रचला. संतोष देशमुख यांचं अपहरण होण्या अगोदर देशमुखांनी आपल्या व्हॉट्सअपला बाप तो बाप रहेगा असं कॅप्शन लिहून सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले याच्या मारहाणीचे फोटो स्टेटसला ठेवले होते आणि त्याचा देखील राग सुदर्शन घुले आणि त्याच्या गँगला होता. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण केल्यानंतर या गँगने त्यांना आम्ही सगळ्यांचे बाप आहोत असं म्हणूनच मारहाण केली होती आणि अशी कबुली देखील जबाबातून त्यांनी पुढे दिलेली आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना मारहाण होत होती तेव्हा देशमुख यांच्याकडून देखील सुग्रीव कराडचं नाव निघालं होतं असं देखील या जबाबात म्हटलं गेलं. आवादा कंपनीमध्ये सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीला मारहाण करायला लावलेला हा सुग्रीवच होता अशी शंका या घुले टोळीला होती. देशमुखांचं अपहरण करून त्यांची पुढे निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली. या हत्येचे तब्बल पंधरा व्हिडिओ आरोपी महेश केदार याने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवले होते आणि काही फोटो देखील होते. हा सगळा डेटा पोलिसांनी रिकव्हर केला आणि यानुसार हा संपूर्ण छडा लावलेला आहे. तर मंडळी, माहितीनुसार असं समोर येत आहे की सुग्रीव कराडने आरोपींना पकडण्यासाठी एस I टीला मदत केली होती. तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणात डॉक्टर वायबसे आणि त्याच्या पत्नीला ताब्यात घेतल्यास महत्वाची सगळी माहिती देऊ असा देखील सल्ला सुग्रीवने एस I T टीमला दिल्याचं समोर येत आहे. सुग्रीव याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्याच्यावरती अनेक ठिकाणी मारहाण, खून, दरोडा, अत्याचार, दंगल यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सं संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींनी सुग्रीव कराडचं नाव घेतल्यामुळे आता या घटनेमध्ये आरोपींची या अगोदरच या खटल्यामध्ये चौकशी झालेली आहे. कृष्णा आंधळे हा आणखी देखील फरार आहे. पण बजरंग सोनवणे यांच्यासोबत जवळीक असलेला सुग्रीव कराड आणि या सुग्रीव कराडमुळे बजरंग सोनवणे हे आता रडारवर येतात का, किंवा आता मुंडे बंधू भगिनींनी बीडमध्ये आपली अस्त्र बाहेर काढायला सुरुवात केली आहे का, अशी शंका मात्र घेतल्या जाऊ लागलेली आहे. कारण बजरंग सोनवणे आणि त्याचा जवळचा असलेला सुग्रीव कराड याचं नाव आता समोर आल्यामुळे सुग्रीव कराडच्या माध्यमातून सोनवणेंपर्यंत देखील या सगळ्या घटना पोहोचतील का, याचा देखील काही मंडळी चर्चा करताना दिसतात. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या माहितीचे स्रोत विषयच भारी यांचे आहेत, त्यांचे देखील धन्यवाद.